ज्याप्रमाणे आपलं मूल शाळेत नंतर विचारतं की आई तू आज काय खायला केलेस, तसं आमची माऊली पण दमून भागून येईल आणि आमची माऊली म्हणेल काय बरं जेवायला केलेस.
माऊलींना मेथीची भाजी आवडते म्हणून आम्ही जास्त जास्त ती करण्याचा प्रयत्न करतो.
आणि एकूण बत्तीस दिवस आम्ही माऊलीच्या सहवासामध्ये असतो. हा माऊलीचा सहवास बत्तीस दिवसाचा म्हणजे आमचं अकरा महिन्याचं रिचार्जिंग म्हटलं तरी चालेल.
माऊलीचं मोठं चांदीचं ताट आहे, एका हाताने आम्हाला ते उचलत नाही एवढं जड आहे.
तिच्या डोई तुळशी वृंदावन, तीच सांगे संतांची थोर वचन, तिच्याच हाती व्यवस्थापन, तीच उभी करणे आरक्षण. आषाढी पायी वारी सोहळा तिच्या नजरेतून सांगणारी दैनिक प्रभातची विशेष मालिका पुनीत बालन ग्रुप प्रस्तुत वारी तिचा आनंद सोहळा. प्रायोजक Bank of Maharashtra, Katraj Dairy, Mahalakshmi Developers. कराडच्या सुनंदा कुलकर्णी आणि प्रतिभा घोडके या भगिनी गेल्या एकोणीस वर्ष माऊलींच्या चरणी एक अनोखी सेवा करतायत. ही सेवा आहे पंचपक्वानांच्या महानैवेद्याची. भल्या पहाटे चार वाजता संत ज्ञानेश्वर माऊलींच्या पालखीभोवती हा भक्तीचा सुगंध दरवळतो. पुरणपोळी, श्रीखंड, गुलाबजाम, आरस, चटणी, बासुंदी आणि ओव्याच्या पानांची खमंग भजी. एकादशीला फळांचा फराळ, तर सकाळच्या नैवेद्यासोबत केसरयुक्त दूध आणि बेसनाचे लाडू माऊलींसाठी खास चांदीच्या ताटात वाढले जातात.
माऊलींचे तीर्थ हेच आमचं पहिलं पाणी असं म्हणणाऱ्या कुलकर्णी व घोडकेताई अखंड नामस्मरणात रमून श्रद्धेने हा नैवेद्य तयार करतात. नैवेद्य झाल्यानंतर सेवेकरी आणि गुरुजी माऊलींच्या पादुकांसमोर पूजेचा सोहळा करतात. अत्तर, तुळशीपत्र, फुलं अर्पण करून मोठ्या भक्तीने रुसू नको ज्ञाना ये बैस पाटी अशी प्रेमळ हाक दिली जाते.
हा महानैवेद्य भक्ती, समर्पण आणि वारकरी परंपरेचा सुगंधी आविष्कारच आहे. ही परंपरा सुरू ठेवण्यासाठी एकोणीस वर्षांपासून अविरत परिश्रम घेणाऱ्या माऊलींसाठी मोठ्या भक्तिभावाने नैवेद्य तयार करणाऱ्या सुनंदा कुलकर्णी आणि प्रतिभा घोडके या भगिनींची गोष्ट आजच्या वारी तिचा आनंद सोहळा मालिकेच्या भागात.
मी प्रतिभा प्रमोद घोडके, राहणार कराड. आम्ही दोघी बहिणी आहोत. मी मोठी, ही लहान आहे.
मी मी सुनंदा सच्चंद्र कुलकर्णी, राहणार कराड. आम्ही दोघी बहिणी बहिणी आहोत. ही माझ्यापेक्षा पाच वर्षांनी मोठी आहे. गेली एकोणीस वर्ष माऊलीच्या नैवेद्याची सेवा आम्हाला पूर्व पुण्यानं, भगवंताच्या कृपेनं आणि तुमच्या सगळ्यांच्या सहकार्यामुळे मिळाली आहे. आणि हे सगळं तुम्ही आमचं सर्व लोकांवर पोहोचवता, हे सर्व माऊलीचं कौतुक आहे. हे माऊलीचं कौतुक बघण्याकरता काही क्षणभर का होईना पण या वाटेवर सगळ्यांनी यावं अशी आमची प्रामाणिक इच्छा आहे. माऊलीचा नैवेद्य करत असताना हे जे काम चालतं हे आळंदी देवस्थानतर्फे चालतं. त्या देवस्थानमध्ये आम्ही दोघी माऊलीच्या नैवेद्याच्या म्हणून काम करत असतो. या ठिकाणी नैवेद्य करत असताना माऊलीचा जेव्हा दुपारचा विसावा असतो त्या ठिकाणी संस्थांतर्फे माऊलीचा नैवेद्य दाखवला जातो. तो नैवेद्य हा पाच पक्वानाचा असतो. त्यामध्ये पुरणाची पोळी, शेवयाची खीर, बेसन लाडू, इतर दोन कोणतीही पक्वान्न आपल्याला जी आवडतील किंवा जी खावीशी वाटते ती केली तरी पण चालतात. याशिवाय चटणी, कोशिंबीर, आमटी हे सर्व पदार्थ केले जातात आणि माऊलीचा नैवेद्य दुपारच्या विसावाच्या ठिकाणी दाखवला जातो. हा दाखवत असताना आमचे चार भटजी असतात बरोबर, चंदनाचे पाट, चांदीचे पाट असतात, नंतर पट्टे पट्टेकरी असतात, दोन पोलीस असतात. या सर्वांच्या ताफ्यामध्ये ज्या ठिकाणी माऊली विसावते त्या ठिकाणी हा नैवेद्याचं काम चालतं. हे नैवेद्याचं काम करत असताना आमच्यामध्ये भावना असते, माऊली सकाळी सहा वाजता या साडेसात दरम्यान निघतात. त्यानंतर माऊली वाटेनं खेळत करत दमून आली माऊली जेव्हा येते तेव्हा असं आम्हाला वाटतं की माऊली आम्हाला विचारेल, आई ज्याप्रमाणे आपलं मूल शाळेत नंतर विचारतं की आई तू आज काय खायला केलेस, तसं आमची माऊली पण दमून भागून येईल आणि आमची माऊली म्हणेल काय बरं जेवायला केलेस. याकरता आम्ही सगळे पदार्थ मन लावून करत असतो. आणि हे करत असताना आम्हाला काय दिसतं तर जेव्हा माऊली चंदनाच्या पाटावर बसणार आहे तो पाट, नंतर पादुका ज्या ठेवणार आहेत त्या पादुका आणि तो नैवेद्य ताट, ह्या तीनच गोष्टी आम्हाला कायम दिसत असतात. त्याकरता आम्ही हे जे काम करत असतो ते मन लावून करत असतो. परतवारी ज्याप्रमाणे जाताची वारी तशी परतवारी पण आहे. परतवारीला पण याप्रमाणे स्वयंपाक पाची पकाना केला जातो आणि एकूण बत्तीस दिवस आम्ही माऊलीच्या सहवासामध्ये असतो. हा माऊलीचा सहवास बत्तीस दिवसाचा म्हणजे आमचं अकरा महिन्याचं रिचार्जिंग म्हटलं तरी चालेल. याचा अंदाज घेत असताना तो फक्त अनुभवण्याकरताच तुम्ही यावा असं मला वाटतं.
नैवेद्य दाखवताना माऊली पाटावर, चांदीच्या पाटावर घेण्यात येते. ती कोरड्या नॅपकिननं पुसली जाते. त्याच्यावर अत्तर, हळद, कुंकू, बुक्का, नंतर फुलाचा हार, तुळशीचा हार असा घातला जातो आणि त्यानंतर नैवेद्य दाखवला जातो. हा नैवेद्य दाखवताना पंधरा गीतेचा पंधरावा अध्याय म्हटला जातो आणि यावेळी बाहेर कनात लावलेली असते. गीतेचा पंधरावा अध्याय झाल्यानंतर आम्ही एक दोघी जणी गाणं म्हणतो.
इथल्या ज्या सर्व गोष्टी आहेत त्या सर्व पारंपरिक आहेत, त्यामुळे गीतेचा पंधरा अध्याय त्या ठिकाणी म्हटला जातो, त्यामुळे तो म्हणतो. पण हे करत असताना आम्ही पहिली तेरा वर्ष कष्ट केली आहेत ना, ते थोडक्यात सांगायचं राहून गेलं. पहिले तेरा वर्ष आम्ही ट्रकामध्ये बसून, कधी ट्रकमध्ये बरंचसं सामान असतं, तर कधी आम्ही पिपावर बसलोय, कधी कढईत बसलोय, कधी डब्यावर बसलोय, असं आम्ही पहिले तेरा वर्ष केली.
तेरा वर्ष.
पण त्यानंतर आमचं वय बघता संस्थांना किंवा माऊली आमच्यावरती कृपा केली आणि आळंदीचे वडगावकर म्हणून आहेत, तर त्या वडगावकरने आम्हाला त्यांची स्विफ्ट गाडी, त्यांचे ते विजयमय त्यांचे पाहुणेच आहेत विजय, तर त्यांच्यासहित त्या त्यांनी मला गेली सात वर्ष त्यांनी आम्हाला गाडी दिली आहे. आमच्यासाठी गाडी असते, त्या गाडीला संस्थांचा बोर्ड लावला जातो. ही सगळी माऊलीची कृपा आहे. ही माऊलीची कृपा आमची तळ्यात अशीच हवी आणि तुम्हा सर्वांच्या आशीर्वादानं आम्हाला नैवेद्य सेवा तळ्यात करायला मिळावी ही माऊलीच्या प्रार्थना करतो. रोजची अनुभूती वेगळी आहे. या अनुभूतीमध्ये सर्वात अनुभूती सांगू नयेत असं आम्हाला तरी वाटतं. या अनुभूती काय येतात, एकच अनुभूती सांगायला मिळेल. एकच तुम्हाला सांगते, वारले या ठिकाणी बऱ्याच वेळा विंचू निघतात असं आम्ही ऐकलं होतं. ज्या दिवशी मी म्हटलं आम्ही कधी विंचू बघितलाच नाहीये, त्या वर्षी ही चार वर्षाची गोष्ट असेल, ज्या दिवशी म्हटलं त्या दिवशी नैवेद्य दाखवत असताना जो पडदा होतो त्या पडद्यावरती विंचवाची इंगळी होती. ह्याला काय म्हणावं, त्या प्राणाला पण कळावं का, त्यांना पण दर्शन द्यावं का, अशा सुद्धा अनुभूती आम्हाला माऊलीकडे येतात. या माऊलीकडे सेवा करताना केवळ सेवा करत असताना आम्ही कधी कधी पैसे मोजायला जातो. पैशाची गंमत सांगतो तुम्हाला, जर का खूप पाऊस पडला असेल तर पैसे भिजलेले असतात, तर त्या पैशांना इस्त्री करणं, पैसे कढईमध्ये गरम करणं आणि त्या नोटा लावणं हे काम केले. फुलांची जेव्हा सेवा करतो तेव्हा आपल्याला काहीच करता येत नाही, पण अशोकाची पानं ओवणं सोपं असतं, तर ती पानं ओवण्याचं मी काम केलेलं आहे.
माऊलीचं मो-, मोठी ता-, मोठं चांदीचं ताट आहे. एका हाताने आम्हाला ते उचलत नाही एवढं जड आहे. त्यामध्ये तीन वाट्या असतात. लिंबू, लिंबू चटणी, कोशिंबीर, भजी, नंतर दोन भाज्या, एक पालेभाजी, एक साधी भाजी. जास्त माऊलींना मेथीची भाजी आवडते म्हणून आम्ही जास्त जास्त ती करण्याचा प्रयत्न करतो. आज आम्ही दोडक्याची भाजी केली होती, आमटी असते, नंतर मसाले भात असतो रोज, किंवा खिचडी असते, पुरणाची पोळी, खीर, असं सग खीर आणि बेसनाचा लाडू आणि दोन पदार्थ जे काही आपल्याला असतील.
ढोकळा करतो सांग, ढोकळा,
ढोकळा आम्ही करतो, माऊलीला आवडतो, आम्हाला जे काही शक्य होईल. कधी ढोकळा करतो, कधी भाजणीचे वडे करतो, कधी गुलाबजाम करतो, कधी श्रीखंड, बासुंदी, भात आपला मसाले, गोड भात, असे अनेक प्रकार आम्ही जसं शक्य होईल तसं करत असतो. आणि हे सुंदर ताट असं वाढल्यानंतर त्याच्यावर तीन पत्रावळी घालतात, तुळशीपत्र घातलं जातं आणि चांदीचा थाळावरती घातला जातो आणि त्याच्यावर गोविंद विडा ठेवला जातो, दक्षिणा असते.
गोविंदवेडा, गोविंदवेडा, दक्षिणा,
आणि आमच्या हातात चांदीचा तांब्या असतो, तांब्या त्या चांदीच्या तांब्यामध्ये मिसरीचं पाणी आणि केशर घातलं जातं.
केशर.
माऊलीला केशराचं पाणी रोज असतं नैवेद्याला. आणि हळदीकुंकाचा पुढे करंडा असतो आमच्या हातात. त्यामुळं माऊलीचा थाट काही वेगळाच असतो आणि हे आपल्याला खूप अनुभवायला मिळते.
करायला मिळते याचा आनंद आम्हाला अतिशय आहे.
हे अविस्मरणीय
अविस्मरणीय आणि अलिखित खूपच छान आहे.
आपण जर वर्णन करू शकत नाही. हे सगळे नेती नेती आहे.
आणि हे प्रत्यक्ष अनुभवण्याची गोष्ट आहे.
हे वर्णन हे वर्णनातीत आहे.
वारीच्या वाटेवर चालताना जीवन समृद्ध करणारे असे जिव्हाळ्याचे अनेक अनुभव येत असतात.
भेटूयात प्रभातच्या वारी तिचा आनंद सोहळा या विशेष व्हिडिओ मालिकेतून तिच्या एका नव्या कहाणीसह.